नमस्कार. भाजपच्या नेत्या आणि मंत्री पंकजाताई मुंडे यांना अश्लील कॉल व तसेच मॅसेज करण्यात आल्याची धक्कादायक बातमी सध्या समोर येते आणि मिळालेल्या माहितीनुसार सध्या त्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहेत. याविषयी जाणून घेऊया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. आरोपी हा काही दिवसापासून अश्लील मेसेज पंकजाताई मुंडे यांना करत होता अशी माहिती सध्या समोर येते व तसेच त्रासदायक कॉल नेहमी नेहमी कॉल तो करत होता अशी सुद्धा माहिती सध्या समोर येते. पोलिसांनी कारवाई सुरू केली असता आरोपी हा पुण्यात राहत असल्याचं समोर आलं आणि नंतर त्याला तिथून अटक करून मुंबईला आणण्यात आलेला आहे. नंतर त्या आरोपीला न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं. न्यायालयानं त्याला दोन दिवसाची कोठडी सुनावली होती. आता सध्या मिळालेल्या माहितीनुसार तो आरोपी हा विद्यार्थी आहे. अतिशय धक्कादायक बातमी समोर आलेली आहे की तो जो आरोपी आहे तो विद्यार्थी आहे आणि तो बीड जिल्ह्यातील परळी येथील रहिवासी असल्याचं बातमी सध्या समोर येते. आता आरोपी हा पंचवीस किंवा सव्वीस वर्षाचा आहे अशी सध्या माहिती समोर येते. त्याने अशी भाषा अशी भाषा का वापरली असेल, त्याने असे त्रासदायक कॉल का केले असेल याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. या आरोपीचा काही गुन्हेगारीशी संबंध आहे का याचा सुद्धा तपास सध्या पोलीस करताना आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्र नोडल सायबर पोलिसांनी ही संपूर्ण कारवाई केलेली आहे. सध्या सायबर गुन्हेगारी भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. व्हॉट्सअप म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, अशा विविध ॲप्लिकेशन आहेत. याला लोक बळी पडतायत. याच्यामध्ये महिला असो की पुरुष असो याला बळी पडतायत आणि काही जणांनी भीतीपोटी आत्महत्या देखील केल्याची बातमी माहिती समोर येते. अत्यंत घातक सध्या ह्या सोशल मीडिया ही संपूर्ण सोशल मीडिया सध्या होताना आपल्याला दिसते. अश्लील व्हिडिओ बनवणं, फोटो बनवणं, त्यानंतर पैशाची मागणी करणं, विविध गोष्टीची मागणी करणं, अशा भरपूर गोष्टी वाढताना सध्या आपल्याला दिसत आहेत आणि भीतीपोटी आत्महत्या होत आहेत. अशा भरपूर गोष्टी सध्या वाढताना आपल्याला दिसत आहे. भरपूर प्रमाणात फ्रॉड सुद्धा होताना आपल्याला दिसत आहे. विविध पर्यायाचा वापर करतात, कधी ओ टी पीचा करतात तर कधी डेबिट कार्ड, कधी क्रेडिट कार्ड, अशा विविध गोष्टीचा वापर करून फसवणूक होतीये. लाख लाख, दहा दहा लाख त्याच्यापेक्षा जास्त रक्कम ही फसवली जाते. लोक ओ टी पी देतात, डेबिट कार्डची पासवर्ड वगैरे सगळ्या गोष्टी देत आहेत. आता या संपूर्ण गोष्टींवर कडक कारवाई होण्याची गरज आहे. मग हे प्रकरण तर आहेच, परंतु सोशल मीडियावरून होणारा फ्रॉड, फसवणूक यावर सुद्धा कडक कारवाई होण्याची अत्यंत गरज आहे. आता पंकजाताई यांना मॅसेज करणारा, अश्लील मेसेज करणारा, कॉल करणारा, त्रासदायक कॉल करणारा हा पकडला गेला आहे. पुढील कारवाई सुरू आहे. नक्कीच याबाबत विविध माहिती समोर येणारच आहे. येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या काही दिवसांमध्येच याबाबतची माहिती आपल्याला नक्कीच समोर येणार आहे. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.